P C O D हा स्त्रियांना होणारा आजार, यामध्ये P C O D असल्यास आपल्या जीवनशैलीमध्ये, आहारामध्ये काय बदल करायला हवा, तसेच आयुर्वेदिक उपचार यामध्ये काय केले जाऊ शकतात याविषयी सविस्तर वर्णन बघूया. नमस्कार, मी Doctor Sheetal Lomte Ayurveda for ऑलमध्ये आपले स्वागत करते आहे. आतापर्यंत माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे माहितीपर नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असेल ते देखील तुम्ही माझ्याशी कन्सल्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपले नाव, वय आणि आजार लिहिल्यास आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. P C O D या आजारामध्ये ओहम तर तयार होते, परंतु ते प्रॉपर असे मोठ्या आकाराचे न होता ते छोट्याच आकारात राहते आणि ते ओव्हरीमधून बाहेर न पडता तिथेच साठून राहते आणि त्यामुळे ओव्हरीचा आकार हा ओबडधोबड होतो. यालाच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम असे म्हटले जाते. आणि या आजारामध्ये स्त्रीला स्त्रीची जी प्रजनन क्षमता आहे ही कार्यक्षम होत नाही. मग P C O डीमध्ये स्त्रीला दिवस न राहण्याचा त्रास हा होत असतो. तसेच स्त्रीची पाळी ही लेट होत असते, जसे कधी दीड महिना, कधी दोन महिने, कधी तीन महिने, कधी सहा सहा महिने देखील स्त्रीची पाळी ही येत नाही. जेवणाची वेळ ही एक फिक्स न ठेवणे, कोणत्याही वेळेला जेवण करणे, कोणत्याही वेळेला काहीही खाणे, यामुळे देखील त्या शरीरातील हार्मोनल्स इम्बॅलन्स हे होऊ शकतात. आहारामध्ये योग्य असा आहार न घेता, म्हणजे वरण भात, भाजी पोळी, सॅलड, तूप असा प्रॉपर आहार न घेता बेकरी प्रॉडक्ट्स, आंबवलेले पदार्थ किंवा बाहेरचे पदार्थ, तळलेले, चायनीज फूड अशा प्रकारच्या आहाराचा समावेश आपल्या आहारात जर जास्त प्रमाणात होत असेल तर शरीरातील वात आणि पित्त आणि कफदोष हे तीनही दोष इम्बॅलन्स होतात. परिणामी P C O D सारखा आजार हा स्त्रियांना होऊ शकतो. यामुळे इतर देखील आजार होतात, पण त्यामध्ये P C O डीचा देखील समावेश होतो. हे तीनही दोष असंतुलित होण्याचे अगदी काही एका दिवसात होत नसते. ज्या वेळेला आपले चुकीचा आहार, चुकीची जीवनशैली, रात्री जागरण, उशिराने उठणे किंवा वेळच्या वेळी जेवण न घेणे ह्या गोष्टी जेव्हा वारंवार होत असतात त्यावेळेला त्या स्त्रीच्या शरीरात हळूहळू बदल जाणवायला लागतात आणि त्यावेळी देखील त्या स्त्रीने सतर्क राहून व्यायामाची सुरुवात नाही केली किंवा आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केला नाही तर आपल्याला P C O D सारखे आजार होतात आणि पुढे चालून अजून दुसऱ्या प्रकारचे देखील आजार हे होऊ शकतात. आता बघूया की P C O D सारख्या आजारामध्ये आयुर्वेदिक उपचार कोणते असतात आणि ते आयुर्वेदिकच घेणे का आवश्यक आहे.
P C O डीमध्ये वात, पित्त आणि कफ हे तीनही दोष जरी इम्बॅलन्स झालेले असते तरी याच्यामध्ये मुख्यतः वातदोष हा डिस्टर्ब झालेला असतो आणि त्याला सुरळीत करण्यासाठी आयुर्वेद पंचकर्मामध्ये बस्ती पंचकर्म हे केले जाते, ज्यामध्ये विविध प्रकारच्या औषधी काढे, औषधीयुक्त तेल हे गुदमार्गाद्वारे शरीरामध्ये प्रविष्ट केले जातात, ज्यामुळे जो बिघडलेला वात आहे हा सुरळीत होण्यास मदत होते, म्हणजेच स्त्रीची पाळी देखील सुरळीत होण्याला मदत होत असते. त्यानंतरचे पंचकर्म म्हणजे विरेचन पंचकर्म. यामध्ये देखील औषधीयुक्त काढे, तूप, तेल यांच्या साहाय्याने जुलाब हे करून घेतले जातात. यामुळे शरीरातील त्रिदोष म्हणजेच वात, पित्त आणि कफदोष हे बॅलन्स करायला मदत होते. या पंचकर्म चिकित्सेबरोबरच औषधोपचार देखील केले जातात, ज्यामुळे पाळी रेग्युलर येण्यास मदत होते. ह्या औषधी स्त्रीबीज हे शरीरातून नियमितपणे बाहेर काढण्यास मदत करते. यामध्ये कोणत्याही प्रकारचे हार्मोन्स असे नसतात. ह्या औषधी स्त्री शरीरालाच तयार करतात की ज्यामुळे नॅचरलीच हे जे स्त्रीबीज आहे हे शरीराबाहेर फेकले जावे. आयुर्वेदिक औषधामध्ये अशा कोणत्याच प्रकारच्या औषधी नाही आहेत की त्या औषधी घेतल्याने लगेचच पाळी तुमची सुरळीत होईल किंवा महिनाभर तीन महिने घेतल्यानंतर ती पाळी रेग्युलर केली जाईल. परंतु आयुर्वेदिक औषधं हे शरीरालाच तयार करतात की शरीरातील हार्मोन्स हे बॅलन्स केले जातील आणि त्याद्वारे जे ओहम आहे हे नॅचरलीच बाहेर पडायला मदत होईल. कोणत्याही प्रकारचं रेडीमेड हार्मोन हे शरीराला दिले जात नाही. औषधोपचार आणि पंचकर्म उपचाराबरोबरच स्त्रियांनी आपल्या आहार आणि दिनचर्येकडे आवर्जून लक्ष द्यावे, ज्यामध्ये जेवणाच्या झोपेच्या वेळा फिक्स ठेवाव्या, बेकरी प्रॉडक्ट्स, बाहेरचे पदार्थ, चायनीज फूड हे असे पदार्थ न खाता योग्य वरण भात भाजी पोळी आपले जे भारतीय पदार्थ आहे हेच जेवणाच्या वेळी जेवण करावे. फलाहार व्यवस्थित घ्यावा. याचबरोबर अर्धा ते पाऊण तास कोणत्याही प्रकारचा व्यायाम करावा, ज्यामुळे स्त्रीच्या कमरेच्या हालचाली ह्या होतील. P C O D असताना आपल्या आहाराकडे आवर्जून लक्ष द्यावे. P C O D असल्यास आपल्या आहारामध्ये तिळाचा समावेश आवर्जून करावा. यामध्ये आपण तिळाचे विविध पदार्थ, लाडू, चटणी, तिळगुळ अशा प्रकारच्या स्वरूपात तीळ हे खाऊ शकतो. तसेच आळीव देखील आपल्या शरीरासाठी चांगले असतात, ज्यामुळे शरीरातील वातदोष सुरळीत होण्याला मदत होते. आळीवची खीर आपण स्वरूपात खाऊ शकतो, खिरीच्या स्वरूपात खाऊ शकतो. तसेच आळीवचे लाडू देखील आपण करून खाऊ शकतो.
P C O D झाल्यामुळे शरीरातील रसधातू हा कमी झालेला असतो, त्यामुळे आपल्या शरीरात रसधातू वाढतील अशा प्रकारचा आहार असायला हवा. रसधातू म्हणजे कमी झाल्यास शरीरामध्ये रुक्षताही वाढायला लागते, त्यामुळे रुक्षता कमी होणे होईल याकडे आपले लक्ष असणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण खारीक, खोबरे, खजूर, फळांचे रस, नॉनव्हेजचे सूप, भाज्यांचे सूप, शतावरी, दूध, तूप यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करून घ्यावा. या योग्य प्रकारच्या आहारामुळे शरीरातील हार्मोनल इम्बॅलन्स कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळे P C O D देखील हळूहळू कमी व्हायला मदत होते. P C O डीमध्ये जर त्वचा काळवंडली असेल तर आपण बदाम उगाळून त्या ठिकाणी लावल्यास तो देखील आपल्याला चांगला परिणाम जाणवेल. परंतु बदाम उगाळून लावणे हा बाह्य उपचार झाला. शक्यतोवर आपण P C O D हा मुळातूनच नष्ट करायचा प्रयत्न करावा. अशा प्रकारे योग्य औषधोपचार, पंचकर्म उपचार, योग्य जीवनशैली आणि आपला योग्य आहार असे जर नियमितपणे घेतले तर P C O D हा आजार नक्कीच बरा होतो. कारण बाह्यतः रेडीमेड हार्मोनच्या गोळ्या घेऊन जर ओव्हुलेशन करवून घेत असू यापेक्षा आपण आयुर्वेदिक उपचार घेऊन आणि आपली जीवनशैली बदलून नॅचरली जर ओव्हम हे बाहेर पडायला मदत करत असू तर हे कधीही चांगले राहते. कारण जर आपण अशा गोळ्या, हार्मोन्सच्या गोळ्या दोन महिने तीन महिने घेऊ शकतो, परंतु त्या बंद केल्यानंतर परत पाळी अनियमित होते. त्यामुळे आपला आहार, विहार, जीवनशैली, पंचकर्म उपचार आणि आयुर्वेदिक औषध उपचार घेऊन आपण हार्मोन्स हे नॅचरली सिक्रेट करावे आणि त्याद्वारे P C O D या आजाराला आपण नक्कीच मात करू शकतो. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.